चला खिशात एक रुपया नाही आहे आणि सकाळपासून पेलो नाही, आणि पेलो नाही तर डोकं काम नाही करत. साला कोणाकडून पैसे मागावा? जागिरा मालकाकडे गेलो तर जागिरा मालक शहरात गेल्यात. काय समजत नाही साला. अरे बाहेर बाहेर.
बाबा काय पडलं?
नाही मांजर होते. अरे तुझ्याकडे वीस रुपये असतील तर दे ना.
नाही माझ्याकडे पैसे. आणि कशाला पाहिजे पैसे तुम्हाला?
पाय ना त्या त्या आईच्या डब्या डुब्यात असेल पाहिलं.
बाबा नाहीये सांगितलं ना. अहो तुम्हाला घरातली सगळी परिस्थिती कळते, सगळं बघताय आणि तरीही सुद्धा तुम्ही पैसे मागता. हो बाबा, दोन दिवस झाले आई मामाकडे गेली आहे, लेकीनं काही खाल्लंय नाही खाल्लंय हे विचारायचं सोडून पैसे मागताय. अहो माझं तर सोडा हो, पण आपल्या घरात एक मोका जीव आहे, त्या बकरीने तरी काही खाल्ला नाही खाल्लं याचा तरी विचार केलाय का? अहो बाबा घाला हो, त्या बकरीला तरी थोडासा चारा पाणी घाला.
म्हणे तू तू काळजी करू नको, मी त्याला चारा पाणी करतोय. तू तू काळजी करू नको, बिलकुल काळजी करू नको. त्याला करतो मी चारा पाणी. तू काय घाबरते? ये रे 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 बाबा, तुझ्याकडे लक्ष नाही राहत माझी, का करतेस? ये याची वास द्या म्हणे, याची आंघोळी करून देतो चांगला धुवून देतेस या. रे बापू तुला कुठाल उठाल चालते रे.
काय झालं बाबा?
याची वास येत याला आंघोळी करून देतो, पाणी पाजतोस. ये चांगली बॉडी बनवणे बेंबे. चल
बाबा पाणी पाजा हो.
हो बा, म्हणे तुला माहित आहे तुझी माय कामात होती, मला दोन पोरी आहेत म्हणे. मला मी विचारात पडलो, आपल्याला ती एकच पोरगी आहे, हा आला पोरगा कुठून? म्हणे या बघायला माझा पोरगा म्हणे ते. ये चल रे. या आले आता खाटकाकड विकतो, म्हणजे दोन चार महिन्याची फुरसतच झाली आपली.
बाबा बाबा गेले वाटतं बाबा. नाही पाऊल राहायचा घरामध्ये. घरात काय नाही काही विचारायला नको. आई, ए आई, तू आली, तू बोलत का नाहीस आई? ए आई बोल ना.
काय बोलू ग, सांग ना काय बोलू? तो देवबाप्पा रुसलाय ग आपल्यावरती. हे देवबाप्पा, का आम्हा गरीबावरती असा रुसलायस रे? का का या गरिबीच्या फाटक्या चिंध्या आमच्याच पदराला बांधल्या रे तू का?
आई आई रडू नको ग, मामा आहे ना आपल्या पाठीशी, मामा सगळं नीट करील. ए आई, तू मामाकडे गेली होती ना ओवाळणीसाठी, काय दिलं ग मामाने?
सारं काय दिलं ग, सारं काय दिलं.
हो मग माझा मामा आहेच तसा लाडाचा. तुझ्यासाठी लाडवाचं जेवण, ओवाळणीत साडी आणि आई माझ्यासाठी छानसं चॉकलेट पण दिलं असेल ना मामाने. आई दाखव ना, दाखव ना, दे ना मला, दे ना. ए आई, आई याच्यात काहीच नाहीये ग. आई तू रडते?
रडू नको तर काय करू ग? तुझ्या मामीने केलेल्या पाहुणचाराने माझं मन कसं गैवरून आलं ग. तुझ्या मामीने माझा खूप मोठा पाहुणचार केला, लाडवाचं जेवण, छानशी साडी आणि हे बघ, बघ ना, बघ तुझ्यासाठी खूप सारे चॉकलेटही दिले.
आई आई मला सारं कळतंय, मामीने तुझा अपमान केला ना.
होय पोरी, तुझ्या मामीने नको नको त्या शब्दात माझा अपमान केला ग. इतकंच नाही तर मला धक्के मारून घराच्या बाहेर काढलं आणि पुन्हा त्या घरात कधीच पाऊल ठेवायचा नाही असं बजावून सांगितलं. सारी प्रेमाची बंधनं तोडून टाकली ग.
बस आई बस, आजपासून तुझे ओवाळणीचे दिवस संपले. कठीण प्रसंगी कोणी कुणाचं नसतं ग आई, या जगात कोणी कुणाचं नसतं. ज्याचं ओझ त्यालाच उचलावं लागतं. कधी कधी दोन घोट पाणी पिऊन तर कधी दोन घास खाऊन. आई माणूस जन्मच येतो पण तो जगतोच ना. आई अगं नाही बघायचा तो मुंबईतील वीस मजली बिल्डिंग वर राहणारा माणूस, तर बघायचा त्याच मुंबईमध्ये गटारावरती कागदा खाऊन जगणारा माणूस.
हाय, माणसानेच तयार केलेली श्रीमंती आणि गरिबीची दरी ही नाही तुटायची का तुझ्याने, माझ्या संघर्षाने. त्यासाठी त्यासाठी हा हा समाज एक व्हायला हवा आई, हा समाज एक व्हायला हवा.
शांत हो. माझी लेक इतकी हुशार आणि मला माहीतही नव्हतं. चल बेटा, तुला खूप भूक लागली असेल ना, मी जेवणाचं वाढते तुला. चल चल, सांभाळू ना. मनीषा, मनीषा, अगं आपला बकरा कुठे आहे?
ए आई, अगं तिथेच असेल बघ ना.
अगं माझ्या हाताने मी इथं बांधून गेले होते, इथे बकरा दिसत नाहीये ना.
अगं आई, तिथेच होता ग.
अगं सगळीकडे शोधलं पण बकरा नाहीये. मला सांग, मी घरात हजर नसताना कुणी आलं होतं का?
नाही.
काय कुणी आलं नाही? मग बकरा गेला कुठे?
ए आई, बाबा आले होते.
आ?
बाबा माझ्याकडे पैसे मागत होते.
अगं दारूसाठी बकराच काय, पण एक दिवस तुला मला विकायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाही. सैतान घुसलाय त्याच्या डोक्यात, सैतान. चल पोरी, एखाद्याच्या स्वभावाला औषध नसतं म्हणतात ना, तीच गोष्ट खरी.